जरांगेंच्या आंदोलनावर मुख्यमंत्र्यांची नाराजी. गेल्या 7 दिवसापासून अंतरवली सराटीमध्ये उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात ही शाब्दिक जुगलबंदी रंगली. राज्य सरकारनं सगेसोयरे अधिसूचनेवर अंमलबजावणी करावी या मागणीसाठी जरांगेंनी उपोषण सुरू केलं आहे. मात्र जरांगेंच्या या उपोषणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उघड नाराजी व्यक्त केली. मनोज जरांगे आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहेत. सगेसोयरे अधिसूचनेवर तात्काळ अंमलबजावणी करण्याची मागणी जरांगेंनी केली आहे. तर मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगेंच्या आंदोलनावर नाराजी व्यक्त केली आहे. आंदोलकांच्या मागणीनुसार केलं, जस्टिस शिंदे कमिटी अपॉइंटमेंट केली, कुणबी नोंदी सापडल्या तिकडे प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू केलं होतं. सकारात्मक सरकार असताना आंदोलनाची भूमिका घेणं उचित नाही असं मला वाटतं, असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी नाराजी बोलून दाखवली. मराठा आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी राज्य सरकारनं 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलवलं आहे. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. खरं तर गेल्यावेळी राज्य सरकारनं दिलेलं आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं नव्हतं, त्यामुळे यावेळी मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय घेताना अधिक काळजी घ्यावी लागणार आहे. मात्र जरांगेंच्या आंदोलनामुळे राज्य सरकारची चिंता वाढलेली आहे.
शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.